मोरपंतांच्या बारामतीत आज थक्क करणारी महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती साजरी झाली. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची एकशे अठ्ठ्याण्णवी जयंती बारामतीत अतिशय उत्साहात साजरी झाली. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले जयंती उत्सव समिती आणि बारामती शहर आणि ग्रामीण भागातील विविध संघटना यांच्या वतीनं या जयंतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या जयंतीमध्ये युवक, युवती, महिला आणि ज्येष्ठ नागरिकही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बारामतीत महात्मा ज्योतिराव फुले यांची अशा प्रकारची उत्साहात दैदिप्यमान आणि दिमाखदार अशी जयंती मिरवणूक पहिल्यांदाच सारी झा साजरी झाली. महात्मा फुले मंगल कार्यालयामध्ये या मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन केल्यानंतर संध्याकाळी पाच वाजता बारामती शहरातून महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित जिवंत देखावे देखील सादर करण्यात आले होते. दिंडीकरी साद त्यामध्ये सहभागी झाले होते. त्याचबरोबर पाटस रोड येथून झालेली ही मिरवणूक महात्मा फुले चौक, कारभारी चौक, गुणवडी चौक, सुभाष चौक मार्गे शारदा प्रांगणापर्यंत पोहोचली. पहिल्यांदाच अशा स्वरूपाची अत्यंत उत्साहात अशी ही मिरवणूक काढण्यात आली आणि या मिरवणुकीने बारामतीकर देखील थक्क झालेले पाहायला मिळाले. अशा स्वरूपाची अत्यंत उत्साहातील ही पहिलीच मिरवणूक होती. आता मी हल्ली सालचा शेतसारा द्यावा तरी कोठून? बागायतात नवीन मोटा विकत घेण्यासाठी जवळ पैसा नाही. जुन्या तर अगदी फाटून त्यांची चाळण झाली. ऊसाचे बाळगे मोडून हुंडीचीही तीच अवस्था झाली. मकाही खुरपणीपासून वाया गेला. भूस सरून बरेच दिवस झाले आणि सरभट गवत, गवताच्या कडब्याच्या गंजी संपत आल्या आहेत. जनावरांना पोटभर चारा मिळत नसल्यामुळे कित्येक धट्टेकट्टे बैल उठवणीस आले आहेत. अशा प्रकारची वाक्य, अशा प्रकारची अत्यंत ज्वलंत चित्रण महात्मा ज्योतिबा फुलेंनी शेतकऱ्यांच्या आसूडमध्ये शेतकऱ्यांच्या दुरुस्ते दुरवस्थेचं बारकाईनं वर्णन करताना लिहिलेलं आहे. आज याच शेतकऱ्यांप्रती, समाजाप्रती कळवळा असलेल्या आणि समाज प्रबोधनामध्ये अग्रेसर राहिलेल्या महात्मा ज्योतिबा फुलेंची कविवर्य मोरपंतांच्या बारामतीमध्ये मोठ्या उत्साहात साजरी झालेली मिरवणूक अतिशय दिमाखदार.